Nashik Surat महामार्गावर सापुतारा घाटातून एक अपघाताची माहिती समोर आली आहे की नाशिकहून गुजरातकडे देवदर्शनासाठी जात असताना सुरत महामार्गावर सापुतारा घाटात खाजगी लक्झरी बसचा भीषण अपघात झाला. या बसमध्ये सुमारे 22 प्रवासी प्रवास करत असताना हा अपघात झाला आहे. सुरत मार्गे सापुतारा घाटातून ही बस जात असताना अचानक बस चालकाचा बसवरील नियंत्रण सुटल्याने समोर असलेल्या 200 फूट दरीमध्ये ही बस कोसळून भयंकर अपघात झाला आहे. हा भीषण अपघात घडल्यानंतर सगळीकडे आरडाओरड सुरू होती, तर काही प्रवाशांनी बसमध्ये रक्ताचा सडा पाहून त्यांना चक्कर आली होती. नाशिक सुरत महामार्गावर झालेल्या या भीषण अपघातामध्ये बसमध्ये बसलेले एकूण 22 प्रवासी होते व हा अपघात पहाटे 5:30च्या दरम्यान घडला आहे. या भीषण अपघातात बसचा अगदी चेंदामेंदा झाला होता. यामध्ये 7 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 15 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे.